आता आपण कोल्हार येथील भगवती मातेच्या मंदिरात चाललो आहे. तर आपण आता तिकडचा इतिहास जाणून घेऊया.
अहमदनगर जिल्ह्यातील राहाता तालुक्यामध्ये श्री साईबाबांच्या शिर्डीपासून अवघ्या चोवीस किलोमीटर अंतरावर नगर मनमाड रस्त्यावरील प्रवरा नदीच्या तीरावर असलेल्या भगवती माता मंदिरात तुळजापूरची श्री तुळजाभवानी माता, माहूरची श्री रेणुका माता, वणीची श्री सप्तशृंगी माता आणि कोल्हार भगवतीपूरची श्री भगवती माता असे साडेतीन शक्तिपीठांचे एकत्रित आणि दुर्लभ वसतिस्थान आहे. श्री क्षेत्र कोल्हापूर भगवतीपूर येथे भक्तगण मोठ्या संख्येने येतात. या साडेतीन शक्तिपीठाचे एकत्रित वसतिस्थान लाभलेल्या पुण्यभूमीत तीर्थक्षेत्राचे स्वरूप लाभले आहे. नवसाला पावणाऱ्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण नेणाऱ्या श्री भगवती मातेचा महिमा जितका वर्णावा तितका थोडाच.
श्री भगवती मातेचा यात्रा महोत्सव दरवर्षी पौष शुद्ध पौर्णिमा ते माघ शुद्ध पौर्णिमा असा महिनाभर साजरा केला जातो. महिनाभर यात्रोत्सव चालणारे हे संपूर्ण भारतवर्षातील एकमेव जागृत देवस्थान आहे. या काळात अनेक धार्मिक विधींबरोबरच श्री भगवती देवी यात्रोत्सव समितीच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन होत असते. यात्रा महोत्सवास पहाटे महाआरतीने प्रारंभ होतो. सायंकाळी श्री भगवती मातेच्या छबिना पालखीची गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात येते. यामध्ये ढोल ताशे, सनई, चौघडा, नाचगाणे यांचे आकर्षण ठरते. मिरवणुकीत बहुसंख्येने ग्रामस्थ सहभागी होतात.
भगवती मातेचं दर्शन करून आपण मध्ये सँडविचचा प्रोग्राम केला आहे. सँडविचचं सामान आणलेलं ते करायला थांबलो आहे थांबलो आहे. इकडे सर्व आहेत. हे बस आहे आपली. हे आपले सतीश भाऊ आहेत, ते घेऊन आलेत आणि सँडविचचा प्रोग्राम इकडे चालू आहे. हे बघा, इकडे सर्व सगळं आणलंय. कांदा, ट टमाटा, काकडी हे सर्व आणलंय आणि फरसाण पण आहे इकडे. हां, तुम्हाला पण देणार. ब्रेड पण आहेत. तर ब्रेड सँडविच खाणं खाऊया, बटर बिटर लावून मस्त आणि खाऊया, मजा येईल. मग खाऊन आपण शिर्डीला जाणार आहोत. सँडविच खा के जाएंगे शिर्डी. पाहिजे ना.
पटकन सँडविच आपलं ऑलमोस्ट रेडी आणि सजावट बघूया कशी आहे. सँडविचमध्ये सजावट कशी असेल, पटकन आतुरता लागली. वाव, प्रत्येक ह्याच्यावरती एक एक थेंब टाकलाय त्यांनी सॉसचा. आता ग्रीन चटणीचा थेंब येतो. अरे आला आला आला. इकडे खाऊ द्या, थांबा, झाला द्या. आणि इकडे इकडे या. आता आपण बघूया कसं झालंय आणि हम्म, आणि सांगूया आपण कसं झालंय.
ए पहिले बाबांना दे.
वन टू, या लोकांची नजर लागली, ह्यांनाच दे पहिला. आजचा गाव ह्यांना तरी द्या पहिला, ह्यांनाच दे. पूर्ण खावा, पूर्ण खावा, पूर्ण खावा, तुटत ना. आता मी दाखवतो तुम्हाला खाऊ. या आता मी सांगतो कसं झालं.
वरती चटणी नका टाकू.
हम्म हम्म जबरदस्त,
प्लेट टाकू नका रे.
प्रतिम चटणी, ग्रीन चटणी एक नंबर झाले, मस्त. सगळ्यांनी खावा.
प्लेट सगळ्यांना बोला, टाकू नका.
ग्रीन चटणी भारी झाली, मजा आली, जबरदस्त झाली. आता आम्ही सकाळी चार वाजता रूम चेकआउट करून चाय, दूध, कॉफी पिऊन आम्ही आता सप्तशृंगी मातेला मातेच्या दर्शनाला निघतोय. कसं वाटतं तुम्हाला सकाळी उठून?
मस्त, एकदम झक्कास.
हा, अरे थांबा, यांना विचारूया. बोला बोला, तुम्हाला कसं?
एकदम मजेशीर वाटतंय, एकदम थंड आणि मस्त वातावरण.
एकदम एवढं पण
दूध पिता तुम्ही, कसं वाटतं दूध पिऊन?
एकदम दूध तर एकदम मस्त होतं, मसाला दूध. त्याबद्दल माहिती द्या.
चहा कशी आहे, कॉफी कशी आहे जयेश?
कॉफी छान आहे, मस्त.
कुणाल, कॉफी कशी होती? तुम्ही काय बोलता?
ए, अजून एक कॉफी बाकी आहे.
तुला मस्त ना? किती रुपयाला?
तीन रुपये.
तीन रुपये. कुछ भी लो, तीन रुपये. मस्त. हो, तुम्हाला कसं वाटलं कॉफी चाय पिऊन?
चहा पिऊन एकदम असं छान वाटलं. सकाळचं ताजेतवानं वाटलं, सुस्ती गेली.
काय?
छान फ्रेश वाटलं, सर्दी माझी गेली.